नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये मी स्वतः Doctor Rajkumar Adkar, career coach, MBBS counsellor, Madha, Solapur, आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना महाराष्ट्र राज्यामधील MBBS BDSचा पहिला राऊंड कधी सुरू होईल या संदर्भात जो प्रश्न आहे तो मी तुम्हाला सांगण्यासाठी आलो आहे. आज दिनांक 12 जुलै 2025 या दिवशी जे काही NMCने गाईडलाईननुसार ऑल इंडिया कोटा आणि डीम्ड, त्याचबरोबर स्टेट आणि सेंट्रल काउन्सिलिंगच्या, सेंट्रल किंवा स्टेट काउन्सिलिंगच्या संदर्भामधला टेंटेटिव्ह जे काही शेड्यूल आहे ते आपल्याला दिलेलं आहे. त्यानुसार स्टेट काउन्सिलिंगसाठी आपल्याला 30 जुलै 2025 ते 6 जुलै 2025 ह्या 8 दिवसामध्ये स्टेट काउन्सिलिंग प्रोसेस चालू ठेवण्यास सांगितलेले आहे. एकंदरीत या सर्वाचा जर विचार केला तर आपल्या CET सेलमार्फत म्हणजे www.mahcet.org.in या वेबसाईटवरती जाऊन आपल्या महाराष्ट्र राज्यामधील सर्व इलिजिबल त्याचबरोबर not eligible विद्यार्थ्यांनासुद्धा रजिस्ट्रेशन करता येणार आहे. आता बऱ्याच वेळा इलिजिबल म्हणजे काय, NEET UG 2025मध्ये ओपन आणि EWS कॅटेगरीसाठी 144पेक्षा जास्त मार्क्स आणि 12वी सायन्समध्ये फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी यांची बेरीज 300पैकी 150पेक्षा जास्त असणारे विद्यार्थी इलिजिबल असतात. त्याचबरोबर ओपन, त्यानंतर ओपन आणि EWS सोडून इतर VJ, SBC, OBC, VJNT, त्यानंतर NT 1, 2, 3, SC आणि ST, त्याचबरोबर SEBC Maratha आरक्षण या सर्व विद्यार्थ्यांसाठी महाराष्ट्र राज्यामधल्या रजिस्ट्रेशनसाठी इलिजिबिलिटी क्रायटेरिया जो आहे तो NEET UG 2025मध्ये 113पेक्षा जास्त मार्क्स असतील त्या विद्यार्थ्यांना MBBSपासून BHMSपर्यंत, परंतु सर्व विद्यार्थ्यांना audiotherapy, speech therapy, occupational therapy, त्याचबरोबर BP&O या अलाइड कोर्सेससाठी अगदी नीट परीक्षा दिलेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी रजिस्ट्रेशन करता येऊ शकत असतं. आपण MBBSपासून ते BHMSपर्यंत जर बघायला गेलं तर त्या विद्यार्थ्यांना 113 मार्क्स OBC आणि इतर सर्व कॅटेगरी आणि ओपन आणि EWSला नीटमध्ये मात्र 144 मार्क्स असणे आवश्यक आहे. ही प्रक्रिया जी स्टेट काउन्सिलिंगची आहे ते 30 जुलै 2025पासून 6 ऑगस्ट 2025पर्यंत आपल्याला कंप्लीट करण्यास सांगितलेलं आहे. वास्तविक याच्या अगोदर सर्वांना महत्त्वाचा टॉपिक सांगणार आहे तो म्हणजे ऑल इंडिया कोट्याचं 21 जुलै 2025पासून 30 जुलै 2025पर्यंत काउन्सिलिंगची प्रोसेस सुरू होणार आहे. आता ऑल इंडिया कोट्याच्या रजिस्ट्रेशनचा झाल्यानंतर जे काही सीट अलॉटमेंट होईल आणि त्याचा जो रिझल्ट आहे तो रिझल्ट 31 जुलै 2025ला लागणार आहे. मग आपलं रजिस्ट्रेशन कधी सुरू होईल?
एकंदरीत हे जे 21 जुलैपासून 28 जुलैपर्यंत आपल्या ऑल इंडिया कोट्याचं जे MCCवरती रजिस्ट्रेशन सुरू होणार आहे, तर आपलं रजिस्ट्रेशन दरम्यान 25 तारखेपासून किंवा 28 तारखेपासून पुढे रजिस्ट्रेशन होऊ शकणार आहे. म्हणजे एकंदरीत जो राऊंड आहे तो राऊंड आपल्याला 30 जुलैपासून 6 ऑगस्टपर्यंत लागणार आहे. म्हणजे रजिस्ट्रेशन अगोदर एक 2 ते 5 दिवस चालू राहील. म्हणजे दरम्यान 25 जुलै 2025पासून आपल्याला शेड्यूल सुरू होईल. पहिल्यांदा रजिस्ट्रेशन सुरू होईल आणि त्यानंतर आपल्याला सीट अलॉटमेंट होईल, म्हणजेच त्याला आपण ऑप्शन फॉर्म फिलिंग असं म्हटलं जातं. आता CET सेलकडे MBBS BDS असेल किंवा BMS BUMS BHMS असेल किंवा physiotherapy, audiotherapy, speech therapy, occupational therapy असेल, या सर्वांसाठी एकच रजिस्ट्रेशन 1000 रुपये सर्व कॅटेगरीसाठी भरून आपल्याला रजिस्ट्रेशन करता येऊ शकत असतं. आणि याच्यासाठी आपल्याला फक्त राऊंड 1 आणि राऊंड 3मध्येच रजिस्ट्रेशन करता येऊ शकत असतं. आपण राऊंड 3ला पाठीमागे मॉपअप राऊंड असं म्हणत होतो, त्यामुळं राऊंड 2मध्ये आणि परत कधीही रजिस्ट्रेशन करता येत नाही. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांना पहिल्या राऊंडच्या अगोदर रजिस्ट्रेशन करावं लागतं. रजिस्ट्रेशन केल्यानंतर आपल्याला एक टेंटेटिव्ह पहिली जी काय ती प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट येते, नंतर फायनल मेरिट लिस्ट येते आणि फायनल मेरिट लिस्टमध्ये जो तुमचा नंबर असेल, क्रमांक असेल, तो क्रमांक हा महाराष्ट्र राज्यामधील तुमचा SML असतो आणि त्यानुसार SMLनुसार तुमचं सिलेक्शन हे तुमच्या राज्यामधील MBBS BDS असू दे किंवा BMS BUMS BHMS असू दे, याच्यानुसार SMLनुसार तुमचं ॲडमिशन होत असतं. ही प्रक्रिया सुरू होण्यासाठी 31 जी महाराष्ट्र स्टेटसाठी आपल्याला 30 जुलै 2006पासून सुरू होणार आहे. रजिस्ट्रेशन त्याच्या अगोदर 5 ते 6 दिवस सुरू होऊ शकतं, कदाचित 30 जुलैला सुरू होईल. त्याच्या संदर्भातल्या डिटेल गोष्टी मी तुम्हाला सांगेन. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना जशी जशी अपडेट येईल त्यापर्यंत मी सांगण्याचा प्रयत्न करेन. आपल्या सर्वांसाठी हा जो महत्त्वाचा चॅनल प्रत्येक टप्प्यावरती गायडन्सची सिरीज जे आपल्या माध्यमातून आपल्याला देणार आहोत, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एकंदरीत महाराष्ट्र MBBS BDSचा जो राऊंड आहे तो आपल्याला 30 जुलै 2025पासून सुरू होणार आहे. रजिस्ट्रेशन त्याच्या अगोदरसुद्धा सुरू होऊ शकतं. एकंदरीत ते झाल्यानंतर मी तुम्हाला इन्फॉर्म करेल. तोपर्यंत आपल्या सर्वांना तुमच्या काउन्सिलिंगचा मार्ग सुकर बनावा यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.